Jai Bhim! Dr. Bhimrao Ramji Ambedkar was a towering figure both in his native India and around the world.
गेल्या काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ अमेरिकेमधील त्यांच्या सभागृहातील होता. त्या ठिकाणी त्यांच्या अमेरिकन खासदाराने जे जय भीम करत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानले होते. परंतु आता त्यानंतर सर्वात मोठा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती पुन्हा एकदा व्हायरल होतोय. सदरील व्हिडिओ कॅनडामधील आहे. त्या ठिकाणी त्यांच्या सभागृहामध्ये बोलत असताना त्यांच्या एका मंत्र्याने जे आहे 14 एप्रिलला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी जय भीम करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानले. त्या ठिकाणी तो बोलत असताना म्हणाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त भारत देशाचेच नाही तर संपूर्ण जगाचे नेते आहेत, कारण त्यांनी त्यांचं जे कार्य आहे ते फक्त काही तुरळक लोकांसाठी नाही तर ते संपूर्ण जगाला प्रेरणा देणारं आहे. ज्या ठिकाणी लोकांना बोलण्याचा, खाण्याचा, पिण्याचा कसला अधिकार नव्हता त्या ठिकाणी त्यांनी लढाई करत त्या ठिकाणी सर्व दीनदलित गरिबांना जे आहे न्याय मिळवून दिलेला आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यांचा तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. एकीकडे जे आहे जगातील संपूर्ण ताकदवर देश जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ॲक्सेप्ट करत आहेत, त्यांना मानत आहेत, तर दुसरीकडे आपल्या देशामधीलच काही जातीवादी लोक जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करत असतात. तरी तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.